त्या जमिनीवरती गेली पस्तीस वर्षापासून त्या गावातील धनगर भटकीमुक्त आदिवासी दलित व अल्पसंख्याक समाजातील लोक जे भूमिहीन आहेत त्या लोकांना कुठल्याही पद्धतीच्या उपजीविकेसाठी कुठल्याही पद्धतीचे स्वतःचे मालकी हक्काची जमीन नाही हे सगळे लोक त्या ठिकाणी ती महाराष्ट्र शासनाची जमीन त्या ठिकाणी वळवट करून खातात त्या जमिनीच्या सोबतच या ठिकाणची जी जमीन आहे त्या जमिनीच्या बाजूला जी असणारं काही झाडे झुडपे आहेत बाकीचे पण काही वनस्पती आहेत मोठ्या प्रमाणात ती वनस्पती आहेत त्या ठिकाणी त्या वनस्पतीचा आधार घेऊन त्या झाडा झुडपाचा आधार घेऊन जवळजवळ दोनशे मोर ज्याला आपण राष्ट्रीय पक्ष म्हणतो जो पक्ष ठिकाणी राहतो त्या पक्षाचे सुद्धा हे सगळे शेतकरी अतिक्रमणधारक देखभाल करतात त्यांची त्यांच्याकडे लक्ष देतात त्यांचा संरक्षण करतात परंतु नव्यानेच त्या ठिकाणी महाराष्ट्र शासनाच्या वतीने एक सौर ऊर्जा प्रकल्प त्या ठिकाणी देण्यात आला त्याला जागा देण्यात आली ती जागा आमची आहे आम्ही वैवाट करून खातो हा सौर प्रकल्प जो, प्रकल जो काय तो बेकायदेशीरित्या आहे की माणसं जगल्या पाहिजे तर गरीब माणसं जगली पाहिजे यासाठी त्या जमिनीवर वैवाट आम्ही करतो त्या जमिनीवर उपजीविका आम्ही करतो म्हणून ती जमीन आमची आहे यासाठी गेली पस्तीस वर्षापासून आम्ही वैवाट करतो म्हणून ती जमीन आम्हाला राहिली पाहिजे यासाठी हे आंदोलन आजचं आयोजित केलेलं आहे वंचित बहुजन आघाडीच्या वतीने आणि हो। ते जे ज्यांनी सौरऊर्जेचा प्रकल्प केला तो प्रकल्प तातडीने रद्द करण्यात यावं ह्या तालुक्याचे आमदार त्यांचे सहकारी सभापती साहेब आहेत या तालुक्यातले बाकीचे सहकार राष्ट्रवादीचे पदाधिकारी वंचित बहुजन आघाडीचे पदाधिकारी भक्ती लोकांचे पदाधिकारी आहेत त्यांनी सगळ्यांनी या या ठिकाणी येऊन पाठिंबा दिलेला आहे जर हा प्रकल्प जर झाला हा प्रकल्प आम्ही त्याला उकडून लावू हकडून लावू त्या प्रकल्पाला विरोध करू मग एक प्राथमिक चर्चा या ठिकाणी आम्ही आज आंदोलनाच्या स्वरूपात केलं याच्याही पलीकडे जर हा सौर प्रकल्प जर चालूच राहिला तर आम्ही व्यापक स्वरूपाचं आंदोलन या ठिकाणी हाती घेऊ आदरणीय अॅडव्होकेट बाळासाहेब आंबेडकरांबरोबर माझं सकाळी बोलणं झालं त्यांनी सांगितलं की जाऊन तुम्ही आंदोलन करा आंदोलन जर प्रश्न नाही मिटला तर आपण या ठिकाणच्या कलेक्टर ऑफिसवरती सोलापूरच्या कलेक्टर ऑफिसवरती एक व्यापक स्वरूपाचं आंदोलन करून ते करणाऱ्याला जमीन कशी राहील यासाठी या ठिकाणी आम्ही प्रयत्न करणार आहोत एवढीच्या ठिकाणी भूमिका मांडतो आणि जाता जाता सौर उर्जा प्रकल्पाला इशारा देतो तुम्ही काही जरी केलं किती जरी प्रयत्न केलं तर त्या ठिकाणी आम्ही स्वतःचं सगळ्या लोकांचा धारकाचं जीवाचं बलिदान जरी झालं तर आम्ही पाठीभर सुद्धा माती तुम्हाला देणार नाही इंचभर सुद्धा जमीन तुम्हाला आम्ही देणार नाही या ठिकाणी एवढीच आपण भाषणामध्ये भाषण तर बिलकुल त्या पुढऱ्याचं नाव ते नेत्याचं नाव मी जाहीर करणार आहे परंतु जोपर्यंत आमच्या हातातली लढे आहे तो आम्ही लढण्याचा प्रयत्न करणार आहे ज्या दिवशी आमच्या हातातून लढे जाईल ज्या दिवशी आम्ही हात बोलू दिसा। आपेश आम्हाला दिसल त्या आपेशाला कारणीभूत कोण आहे या आपेश कारण कारणीभूत कोण आहे त्या पुढऱ्याचं नाव आम्ही त्या जाहीर करतो पण मी काय जाहीर करतो पक्षाचं तरी निदान नाही बिल्कुल एक सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे की जनता जनार्दन आहे शासन निर्णय घेऊ शकता शासनाला तो अधिकार आहे आम्ही या ठिकाणी स्पष्टपणे आमची भूमिका मांडलेली आहे सौर ऊर्जा प्रकल्पाच्या अगोदर आम्ही तिथं अगोदर आहोत आम्ही त्या गावचे नागरिक आहोत आमचा जन्म तिथं झाला आमचा मृत्यू तिथे झाला त्याच्याही पलीकडे अनेक माणसं मेल्यानंतर त्यांचे मडे सुद्धा तिथं फोडलेले आहेत जाळलेलं आहेत इतकं जवळचं नातं त्या प्रकल्पाचं जे जमिनीचे आमचं आहे या ठिकाणचा प्रकल्प नंतर आहे मालक आम्ही आहोत काही झालं शासनाने जरी नाही ऐकलं तर अनेक रस्ते आहेत उद्या कोर्ट आहे जनता दरबार आहे आम्ही कुठल्या ना कुठल्या माध्यमातून या ठिकाणी जाऊ मुख्यमंत्र्याला भेटू उपमुख्यमंत्र्याला भेटू इथल्या तालुक्याचे जे आमदार आहेत त्या आमदारांना भेटून आम्ही त्यांना विनंती करतो सगळ्यात पहिली महत्वाची गोष्ट की काल जो अपघात झाला आदिवासीचा एका फॉरेस्ट अधिकाऱ्याने यांना फोन केला आणि यांना चुकीची माहिती देऊन हे सगळे आदिवासी लोक त्या ठिकाणी एका ठिकाणी जमिनीला पाहण्यासाठी आणि अधिकाऱ्याला भेटण्यासाठी गेले आणि दुर्दैवी घटना घडली त्याच्यामध्ये तो अपघात घडला खरं तर सगळ्यात पहिली महत्वाची गोष्ट आहे ज्या अधिकाऱ्याने त्यांना फोन केला त्या अधिकाऱ्याचा फोन मला मिळाला पाहिजे त्याचे कॉल डिटेल मला मिळाले पाहिजे आणि जर फोन आणि कॉल डिटेल जर मिळाले तर संबंधित अधिकाऱ्यावरती अट्रॉसिटी प्रमाणे दिशा दिशाभूल केली त्यांना त्या ठिकाणी भैकवलं आणि चुकीच्या मार्ग लावलं म्हणून त्या ठिकाणी आमच्या आदिवाशीची फसवणूक केली म्हणून संबंधित फॉरेस्ट अधिकाऱ्यावरती गुन्हा दाखल करून त्याला अटक करण्यासाठी सुद्धा मोर्चा काढत मी कुठल्या अधिकाऱ्याला भेट नाहीये कुठल्या अधिकाऱ्याची गैर करणार नाही फक्त मला फॉल डिटेल मिळणं गरजेचं आहे फोन मिळणं गरजेचं आहे त्याच्यानंतर तो अधिकारी आणि मी आहे